ही गवळण सांगते, दीवानी बनी मैं दीवानी बनी, मुरली के नादे दीवानी बनी. आमचा वारकरी परिवार सुद्धा एका वेड्यासारखाच आहे महाराज. याच्यामध्ये सुद्धा भगवंताबद्दल अतोनात प्रेम, एकमेकाबद्दल अतिशय जिव्हाळा, ही सुद्धा त्या भगवानासाठी, एकमेकाच्या भेटीसाठी. तुझ में राम, मुझ में राम, सारे जगत में राम समाया है. तुझ में राम, मुझ में राम, सारे जगत में राम समाया है. कर सबसे प्यार है, जगत में कोई नहीं. आमचा परिवार या प्रेमाखातीर तर आज आपले जवळपास 140-150 मंडळी पंढरपूरला येतात महाराज. जमणं सोपं नाही. ही मंडळी नांदेडला 140 या म्हणलं तर होतं महाराज. या ठिकाणी आमच्या संस्थेचे सर्व मार्गदर्शक मंडळी, आदरणीय रावसाहेब मामा, दत्तराम दादा येडके, रामजी मामा शिंदे, गोरटेकर मामा, गंगाधर पाटील कौडगावकर, अशी अनेक मंडळी आणि या संस्थेला एका सूत्रामध्ये बांधण्याचं काम केलेलं आदरणीय सर्वांचे आपल्या प्रेममूर्ती, त्यासाठी जिव्हाळा आदरणीय गुरुजी व आमचा सर्व परिवार. भेटी लागे जीवा लागलेसी आस, त्या भगवंताच्या भेटीकरता आपल्याला विसावा घेण्याकरता माझ्या मळकोटच्या मंडळीचं असं वाटते महाराज, या ठिकाणी होत असलेलं प्लॉट म्हणजे आमच्या गावचाच आहे काय की?
सगळ्याच्याच गावचा, सगळ्याच्याच. सगळ्याला वाटायलंय.
ही 30 मंडळी आमच्या गावची आली.
वा, वा.
असा जिव्हाळा प्रत्येक त्याला सुद्धा वाटायला, अंगडीच्याला वाटायला, हे आमचंच आहे काय की?
100%. खरं आहे.
हे सगळ्याच होय. भारत माझा देश आहे.
हा.
माझा म्हणण्यामध्ये काय अर्थ आहे? हे प्लॉट सुद्धा माझं म्हणणं प्रत्येक भावना माझी असली पाहिजे.
माझा आहे. वा, वा, वा.
सर्वांना विनंती करतो. असाच आपला वट आकाशाला गवसणी घालावा, त्याला कुणाची दृष्टी लागू नये. महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, देवा, शेवटचा दिवस याच भक्त मंडळीमध्ये जावा. याच्यासाठी केला होता, आता शेवटचा दिवस व्हावा, आपली दृष्ट लागू नये. हा परिवार फाटू महाराज, एवढीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
माधवराव गोविंदवाड, हदगाव तालुका अध्यक्ष.
आमच्या तालुका अध्यक्ष हदगावचे माधवराव सरपंच, त्यांनी सुद्धा अति सुंदर कार्यक्रम हदगावला. पहिले 200 दिले, आता 200 दिले. काय सोहळा! पैसे दिले की सोहळा आहे? तसं नाही.
मारुती पाटील वडजे, मुखेड तालुका अध्यक्ष.
हा, मुखेड तालुक्याचे तळमळीचे कार्यकर्ते, मुखेड तालुका अध्यक्ष.
मारुती पाटील.
मारुती पाटील उंदरीकर वडजे, त्यांनी सुद्धा हा परिवार वाढवण्यासाठी आपल्या मुखेड तालुक्यामध्ये गावोगावी जाऊन पण केल्या. अशी त्यांच्या हातून कार्य घडत जावो. खरोखर महादेव करता केला महाराज. असा भगवंताचा प्रेम दिवसेंदिवस वाढत जावो.
त्याचे पैसे
त्यांच्याकडून या ठिकाणी मारुती पाटील उंदरीकर यांच्याकडून 500 रुपये आपल्या परिवाराला आले आहेत.
पहिले 500.
तरी परिवार घेऊन आमच्या भजनी मंडळाला देईल.
जागेला एक पावती फाडा त्याची. जागेला.
मामा. आदरणीय आमचे गुरुवारी खुड्याची वाडी येथून आमचे केशव महाराज.
मंजलवाड.
मंजलवाडकडून सुद्धा आमच्या परिवारामध्ये अनेक महाराज मंडळी आहे. खरोखर त्यांच्या अंतःकरणामध्ये भगवंताविषयी भाव आहे, प्रेम आहे. ती मग खूप मंडळी ज्ञानी आहे, पण स्वतःला दाखवित नाही. त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 101 रुपयाची भेट आहे. भेटीबद्दल धन्यवाद. दिवाळी.